यार तीन चार दिवस झाले जिंदगी लय मस्त चालू आहे म्हणजे आता आपल्या संघ काहीतरी वाईट घडणार आहे ए सांडा उठून बैस आज आपल्या घरी पाहुणे येऊ राहिले पाहुणे येऊ राहिले पण आपल्या घरी कोणी मेलं कोणी बेमार कोणाचं लग्न नाही मग कशा येऊ राहिले पाहुणे अरे दलिंदरा त्याला काळजी आहे आपली म्हणून भेटायला येऊ ते आपल्याला ज्या लोकायला आपलं चांगलं दिसत नाही त्याला आपली काळजी कधी बसून व्हायला लागली माहिती आहे का माणूस होतो मोठ झाल्यावर नाही जवा माणसाला समजत आपल्या बापाकडचे पाहुणे आरामखोर नाहीये मायकडचे पाहुणे बिलाई भडवे तेव्हा माणूस समजदार होतो जास्त मस्ती आला का तोंड ना वापरा जाय नाही तर रक्त येणे कांजली तोंडातून खर बोललं की, बोल की सख्ख्या राग येतो राहुल या पाहुण्या पुढे असा चांनी करायचा नाही तर उलट लटकून मारीन आम्ही आलो अरे मावसा मावशी बिना टपकली तुम्ही तुमचं गाबरू म्हणजे पोरग बी आणलं संग अरे राहुल केवढा झाला तू केवढा म्हणजे म्हातारा थोडी झालो अरे लहानपणी एवढू साख वाटा तू एवढू साख म्हणजे उंदराच्या पिल्ला एवढा होतो का अरे त्याच्या पेक्षा बिल नाही लहान होता तू आणि चड्डीचा संडास करत आहे मी चड्डीत संडास करत आहे आणि तुमच्या पोराचं ढुंगण शिवेल होता का लहानपणी अरे पाहुणे बसून घ्या त्याला कुठं डोकं लावू राहिले गोळ्या आटपेल त्याच्या यायला काही तकलीफ तर झाली नाही ना तकलीफ झाली बी तर तुम्ही काय करणार आहे अहो तिकडे रस्त्यानं तुम्हाला कोणा धरून हानलं बी तर आम्हाला काही घेणं नाही पण विचाराचं काम आहे आमचं पाहुणे काय घेता एक बी एम डब्ल्यू कार देतो का ओ मावसा जत्रातली दहा रुपयाची गाडी घ्यायची लायकी नाही हो तुमची आणि तुम्हाला बी एम पाहिजे डोसाला काय घेता काळाच्या हा पाणी यॅप्पल ज्यूस लिंबू पाणी सोडून दुसरं ज्यूस पाय सुद्धा लस नव्हतो नाही पण लोकांच्या घरी लगे आंबानी पेक्षा जास्त लस दाखवता होता ज्यूस आणि ते मला माहित होता तुमच्या घरी नसनच म्हणून जाय पाणी घेऊन ये मजा करायची लय सवय आहे आमच्या पोरांला मजाकनी अतिशय नाही तुमचं पोरग या खांद्या दिवशी मग आता जर पडलं ना तर वाणी मारिन मी केलं या पाणी डोसा खरे पाण्यातून वास कशाचा येत होता पाणी स्वच्छ कराची पावडर टाकेल त्यात राहुल या पाणी कशामध्ये तो गिल्ला सापडत नव्हता मग मग घेत गेलं अरे आंघोळीच मग ते पाणी कशातून घेतलं तो फरशीवर मोठी बाटली ठेवेल होती ना त्यातून घेतलं पाणी अरे बिंडो फरशी पाणी ते त्यात टाकेल पाण्यातून वास काय या जाऊ द्या पाहून हो। येऊ तुमचे आतडे कातडे हरपीच्या पाण्यानं साफ धुवून जाईन थांबा मी चहा घेऊन येते तुम्हाला हे इतकी दुनिया पाहिली पण तुमच्या पोरा इतका गलिंदर पोर नाही पाहिलं आता पाहून घ्या मग हे घ्या चहा फुकटचा कपा मस्त आहे ना वेकरिंग शेजाराचे आणले वाटतं मागून हा वाटलं पाहिजे आम्ही लय मालदार आहे म्हणून राहुल्या पाडे गिडे किती लोक पाठीतोय क तुम्ही पाहुणे ना मग पाहुण्यासारखे राह रिकाम शिव्या खायचे काम कशाल करता पाहुण्याच काम राहत ते शाळातले प्रश्न विचारणं तुम्हाला बी वाटलं पाहिजे मी लय हुशार आहे मा ज्ञानी आहे भले मला शाळात काही घंटा येत नव्हतं यो दादा किती पागल आहे पाय एवढी शकले कर समजलं पण तुला अक्कल नाही आली ओ इथे तुम्ही बसले म्हणून मी तर दाखवला असतो तुमच्या पोराला मी राहुल या वर्षी लग्न करतो काय लग्न करायला तर मी दोन वर्षापासून तयार आहे पण तुम्ही सोयरी जमू दे संता वाच ना पाच सोयरी की मोड्या तुम्ही माया कुकुटी होईल अरे राहुल या आयुष्यात काहीतरी प्रगती कर विकास कर अहो मावसा फक्त लग्न उद्या एका वर्षात प्रगती आणि विकास फायदा करतो अरे खुळखुळ्या आयुष्यात पैसा कमव पुढे जाय असं म्हणून राहिलो मी सहन होईन का तुम्हाला मी पुढे गेलो तुम्हाला काही नाश्ता आणू का खायला नाही ना राहू द्या नाश्ता नाही आणा म्हणजे मनातून तर काटी आलो मी खायसाठी पण नाश्ता आणा मला चांगलं वाटत नाही ना टकलू तू तर म्हण नाश्ता आण म्हणून तो यामुळे आम्हाला भेटेल ना आण नाश्ता मला खायचा आहे लच खाऊ गांड बाळ हे घ्या पाहुणे बिलगा बापरे काजू बदाम बिस्कुट मॉम यो खजाना कुठे लपून ठेवला होता तो दाखवली आम्हाला आमच्या पुढे तर दररोज बेसन आणि पिक्क वरच मांडती तू अरे राक्षी साहो तुम्हाला दाखवला असता तर तुम्ही ठुला असता का ते आता लोक मग पाहुण्याला आणलं आम आम्हाला का उन्नी अरे पाहुण्याला वाटलं पाहिजे आपण लय मालदार रे पैशावाले बस बो थोडंच खाल्लं थोडं ओ महिना जर तुमच्यावरच आहे एक एक किलो काजू बदाम गपकोले तुम्ही भुकटचा भेटला तर काही खायला बसलो आम्ही झोप येऊ राहिली झोपा ना मग तुमचं घर समजा हे घर आमचं हा तुमचं घर आहे द्या मग या घराची कागदपत्र माझ्याकडे लगेच इकून टाक तुम्ही या घराला को दर गोड बोल तुम्हाला तर तुम्ही आमच्या बोकांडी बसायचा विचार करू राहिले पाहुण्या आजच वापिस जाऊ राहिले का मुक्कामी थांबू राहिले मुक्कामी थांबू राहिलो ना फिरीचा पाहून सर शाळेत सोडासा बाळा शाळेत किती तू चौथीत जातो दादा एका दोन म्हणून दाखव झाल्यावर डॉक्टर बन नाही धोर डॉक्टर का माणसुद्राचा डॉक्टर अहो रिक्का मीव धोक्यात ना काय घालू दादा तू ना ती शाळेला कुत्र्या दिसतो बाळा तू इथं चार चौकात बसेल म्हणून वाचला मी तर असं तुला पाहुनिओ हो, तुमच्या साडूच पोरग लव्ह मॅरेज करायचं म्हणून करू द्या ना मग चांगली गोष्ट आहे काय चांगली गोष्ट आहे अरे आम्ही बी तुमच्या वयाचे होतो पण आम्ही अशी लव्ह मॅरेज फ्यू केले पी ना संपटली अरे पोरी पागल होत्या मांग एका पोरीनं संग लग्न करायसाठी हाताची नस कापली होती तरी बी मी लव्ह मॅरेज नाही केली कहून अरे लव्ह मॅरेज केल्यावर हुंडानी भेटत भांडेनी भेटत म्हणजे तुम्ही पहिल्यापासून लालची वाटत आजकालचे पोर ना वाया गेले बाप्पा तुम्ही काय दिवे लावले अरे लगन व्हायच्या आधी होतो मग मी का तुमच्या पायावर उभा आहे का आता संध्याकाळी जेवायला काय करू तुम्हाला जे आवडन ते करा बर करते मग आमच्या घरी आले की चांगलं चुमलं पाहिजे तुम्हाला खायला घरी आलं तर बेसन का बाप्पा तुमच्या घरी तर ताज हारेल जेवण येत मागच्या बारची ना तो आम्ही तुमच्या घरी तर शिळ्या पोळ्याची कुटकी खाऊ घातले होते आमच्या इकडे कुटक्याला शिरा म्हणते मग आमच्या इकडे बेसनलं पंच म्हणते सगळ्या पाहुणे रावळ्या बशी तुमच्या नावाचा धिंगाणा करते आता थांबा अव तू घरी तर जाय फक्त लगेच फोन लावते मी बी पाहुणे रावळ्याला आणि तो या नावाच्या बुरया सुरू करते पाहुणे एक हो बोलू का तुम्हाला राग ना काय येऊ देऊ हा बोंबल ना डबल बी आमच्या घरी ना काही येऊ तुम्ही for sure